बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, मी साठ पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नगर परिषद या ठिकाणी होऊ घातलेली निवडणूक आहे आणि त्या संदर्भामध्ये AIMIM चे स्टार प्रचारक म्हणून या ठिकाणी WARIS PATHAN साहेब आले होते आणि आज मोठा जमाव AIMIMच्या ह्या सभेमध्ये जमला होता आणि कशा कशा पद्धतीने पुढची रणनीती आहे आणि स्टार प्रचारक म्हणून यावेळेस पुढच्या सभेसाठी कोण कोण उपस्थित राहणार ते जाणून घ्या. साहेब, आपण आज या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून देगलूर शहरामध्ये आलात आणि आपल्या ह्या उमेदवार नगर परिषदचे 3 देण्यात आलेले आहेत. एकूण या ठिकाणी 27 उमेदवार आहेत, नगराध्यक्षासोबत 28 आहेत, तर फक्त 3 देण्यात आले. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी कशा पद्धतीने बळ लावण्याचं कार्य करणार आहोत?
आम्हाला असं वाटतं आणि आम्हाला माहीत आहे की जे जनता आहे ते आम्हाला मोहब्बतनी, दुआनी आणि आम्हाला वोटाने देईल आणि आमचे जे उमेदवार आहेत नगर परिषदमध्ये ते तिन्ही तीन जिंकणार. बघा तुम्ही, कारण की आज तुम्ही बघितलं किती लोक आले होते आमची सभेत, शेकडो हजारो लोक आले होते सभेत आणि सगळ्यांच्या मनात असं मला वाटते की आहे की त्याला असद ओवैसी साहेबची जे कयादत आहे ते मंजूर आहे आणि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनला ते लोक समर्थन देणार, वोट देणार. कारण की आता त्याच्याकडे एक विकल्प आहे. पूर्वी तिच्याकडे विकल्प नव्हता. तिने सगळ्यांना वोट दिले पण कोणी तिचे काम नाही केलं. डेव्हलपमेंटसाठी काय काम केलं देगलूरमध्ये तुम्ही मला दाखवा. किती स्कूल बनवली आहे, किती हॉस्पिटल आहे, काय रस्त्याची हालत तुम्ही बघा. असं वाटते की रस्त्यावर खड्डे नाही, खड्ड्यावर रस्ते बनवलेले आहेत या लोकांनी. करप्शन किती वाढतोय मराठवाडामध्ये, किसान किती आत्महत्या केले. त्यांच्याकडे, BJPकडे, सरकारकडे, कोणाकडे याचा जबाब नाही. त्याने सगळी वाट लावली आहे महाराष्ट्र राज्याची. देगलूरची आवाम असं माहीत आहे त्यांना की आमच्याकडे एक पार्टी आहे असद ओवैसीची, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, आणि त्याला ते विकल्प म्हणून त्याला सपोर्ट करणार आणि आमचे जे उमेदवार आहेत ते जिंकून नक्कीच जाणार.
AIMIMनं या ठिकाणी एकदाही खाता उघडला नव्हता देगलूर शहरामध्ये नगर परिषदला, तर यावेळेस आपल्या या ठिकाणी खाता उघडलं असं वाटते का?
यावेळी खाता आपण बघितलं असेल की आता 15 दिवस पूर्वी सीमांचलचा निकाल आला, त्या आम्हाला 10 लाख वोट मिळालेले आहे. त्या पण लोकांना असं वाटत होतं की MIMला आपला जिंकायचे, कारण की विकल्प एक आहे आमच्याकडे, ते डेव्हलपमेंट, हिस्सेदारी, जे अन्याय होतोय त्याच्या बात करताय ना असं ओवैसी साहेब. आणि तुम्ही वोट देणार तर काय होणार? एक तरी बघा तुम्ही, जे शिंदे साहेब आहे ते काँग्रेससाठी गठबंधन केलेलं आहे. आता काँग्रेसची आणि शिंदे साहेबची एकत्र झाली आहे, तर तुम्ही मला दाखवा BJPची बी टीम कोण आहे? तर ते काँग्रेस झाली आहे. सगळ्यांना आता माहीत आहे, एका पोस्टरमध्ये शिंदे साहेब, सोनिया मॅडम, राहुल गांधी सगळे एक पोस्टरमध्ये आणि सगळे कॅम्पेनिंगच करत आहे एकत्र. तर जनता ही समजदार आहे. आणि दुसरी जगात बघा तर BJP आहे, ते तर मुसलमानचे दुश्मन आहे, सगळ्यांना माहीत आहे.
साहेब, आपण या ठिकाणी वेळोवेळी म्हणतात की BJP मुसलमानाची विरोधक आहे, मुसलमानासाठी ते काही करत नाही, परंतु या ठिकाणी BJPने 3 उमेदवार BJPतर्फे नगर परिषदमध्ये दिलेत, त्याच्याबद्दल काय म्हणणार?
ते त्यांनी दिलं आहे वोट काटायलासाठी MIMचे.
AIMIMचे तुम्ही वोट काटा आणि जी अजितदादाची पार्टी आहे त्यांना तुम्ही जिंकवा किंवा ते शिंदे साहेब आहे त्यांना तुम्ही जिंकवा. BJPनी स्वतः सांगितला होता की आम्ही मुसलमानांना तिकीट देणार नाही. पूर्वीच्या इलेक्शन आपण बघितलं असेल कदाचित बिहारमध्ये त्याने स्पष्टीकरण केलं होतं. आता तिने दिले आहे, त्याच्या मत एकच आहे की त्याचे जे मुस्लिम वोट आहे त्याच्या विभाजन असू द्या आणि फायदा अलायन्समध्ये कोणाला एक पाहिजे, हे तिची एक रणनीती बनवलेली आहे. त्याने मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नगर परिषदचा चुनाव आणि ते जनतेला सगळं माहीत आहे.
AIMIMचे जर या ठिकाणी तिन्ही नगरसेवक निवडून आले तर यांना फंड आणण्यासाठी BJPकडे जावं लागेल अशी चर्चा ते करत आहे.
फंड आणण्यासाठी जे सरकारमध्ये सत्तेत होतं त्याच्याकडे जावायला लागते ना, कोणाकडे जावं? ते जे सत्तेत आहे फंड आम्हाला माहीत आहे कसे काढायचे.
तर ते फंड देतील का?
तर ते अजितदादा जे म्हणतात ना तुमच्याकडे वोट आहे माझ्याकडे फंड आहे, तर दादा आम्हाला माहीत आहे आम्ही तुम्हाला वोट तर देणारच नाही, पण आम्ही जिंकून येणार तर फंड कसा आणायची आम्हाला माहीत आहे आणि आम्ही फंड आणून डेव्हलपमेंट करेल मध्ये, हे नक्कीच आहे. चौकशी तुम्ही करू शकता.
नगरसेवकासाठीच आपण या ठिकाणी उमेदवार दिलात, नगराध्यक्षासाठी दिला नाही, तर नगराध्यक्षासाठी आपण या ठिकाणी जनतेला काय आवाहन करणार, कोणाला या ठिकाणी मतदान करण्यासाठी?
माझी जानकारीप्रमाणे मला असा जानकारी दिलेली आहे की ते नगर अध्यक्षासाठी जी पद होती ती रिझर्व्ह सीट होती. रिझर्व्ह सीटमुळे आमच्याकडे कोणी कॅन्डिडेट नाही मिळाला आम्हाला, तर त्याच्यामुळे आम्ही बघितलं चला नंतर आपण घेऊ द्या, आता तरी नगर सेवकला द्या.
नगराध्यक्षाच्या चेहऱ्याला आपण या ठिकाणी कोणाला मतदान करण्यासाठी आवाहन करणार?
ते तर आपण दाखवूया ना आपल्याला, 2 तारीख तर येऊ द्या. कोणाला जे सेक्युलर आहे, जे डेव्हलपमेंटची बात करणार आहे, देगलूरच्या डेव्हलपमेंटसाठी जे आगे येईल त्याच्या समक्ष आम्ही जाणार, त्याला समर्थन देणार.
आज सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर देगलूर शहरामध्ये NCPमध्ये मोठा कल या ठिकाणी मोमेडियन मुस्लिम समाज अल्पसंख्याकचा वाढत चाललेला दिसून येतो, याबद्दल काय म्हणतो?
बघा, त्याला असं वाटलं पाहिजे की जे अजितदादा आहे NCPचे अध्यक्ष, त्यांनी जे वक्फची आमची जे जमिनी आहे त्याला आम्ही विरोध केला होता वक्फ काला कानूनचा, पण अजितदादाने समर्थन केला होता. तर ही लोक जे अजितदादाकडे गेले आहे ते पैशासाठी गेले आहे, तुळशीसाठी गेले आहे, सगळे आम्हाला माहीत आहे. पण त्यांना ज्या कौम त्याला विचारेल, कम्युनिटी त्याला विचारेल की तुम्ही कशासाठी तिथे गेला, ज्यांनी आमच्या जे हुजूर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे त्यांच्या विरुद्ध जिने बयान दिलेला होता त्याचे समर्थक आहे अजितदादा आहे सगळे, तर तुम्ही कसा तिथे गेला? तरी सगळ्यांना माहीत आहे पैशासाठी गेला आहे, पण त्याला जवाब मिळणार, लोकांचा जवाब लोक त्याला देईल आणि ते मताने जवाब त्याला मिळेल 2 तारखेला.
सध्याची परिस्थिती अशी आहे की देगलूर शहरामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे तरुण आहेत हे बेरोजगार आहेत, त्यांना या ठिकाणी रोजगारसारखं कोणताही डेव्हलपमेंटसारखी स्कीम आतापर्यंत आली नाही, तर ही आणण्यासाठी MIM ह्या ठिकाणी निवडून आल्यापरी प्रयत्न करेल का?
तुमच्या प्रश्नामध्ये उत्तर आहे.
आतापर्यंत जे लोक सत्तेत होता त्यांनी काय केलं त्यांना रोजगारासाठी? काय नाही केलं. त्यावेळी त्याच्याकडे कोई विकल्प नव्हता. आता AIMIM एक विकल्प म्हणून त्याच्या समक्ष आहे. त्याला आता माहीत आहे आणि त्याला पाहिजे की ते AIMIM बरोबर या, आमच्याकडे सगळं हे आहे स्कीम, ते आपण दाखवूया. आम्ही त्याच्याबरोबर सारखी स्कीम नाही घालतात ना. लाडकी बहीणची स्कीम त्यांनी आणली चुनावच्या पूर्वी, लाडकी बहीण लाडकी बहीण. त्याच्यानंतर काय झालं, आता कोणाच्या खात्यात पैसे नाही येते. किती महिलांनी EMIवर मोबाईल घेतला आहे, त्याच्याकडे आता पैसे नाही आहे मोबाईलची EMI भरायला. तर ते चुनावच्या पहिला असं आहे, अपना काम बनता, चुनावच्या नंतर भाड में जाय जनता, हे त्यांच्या स्कीम झालेली आहे त्याची. तर ते सगळं जनता बघत आहे आणि देगलूरची जी जनता आहे ते समजदार आहे आणि ते समजून वोट टाकणार. आणि मला माहीत आहे, मी तुमच्या माध्यमाने त्याला विनंतीही करतो की 2 तारखेला आपण या आणि जे पतंग आहे मजलिस दारुल मुस्लिमींच्या जे चुनाव चिन्ह आहे त्याच्यावर बटन दाबवा आणि मजलिसला कामयाब करा.
WARIS PATHAN साहेब देगलूर शहरामध्ये आले होते आणि सर्व मतदारांनी त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये AIMIM चे या ठिकाणी तीन नगरसेवक जर निवडून आले तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणचा विकास करू असे त्यांनी या ठिकाणी धोरण बांधलेलं आहे, असं त्यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती व त्यांची या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक पटेल, NCN news TV Deglur.